हॅलो मित्रांनो, आज आपण आपला हा पॅनल फिटिंग करणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे न स्वतः आपणच घरगुती करू शकतो. फक्त पॅनल रिपेअरिंगला न्यायचा होता, फक्त खोलून नेलेला. आता फिटिंग करायला काय त्यांचा माणूस नाही, आपण स्वतः तरी फिट करू शकतो. सोपा आहे एकदम. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता या कोपऱ्यात आहे रेड आणि ब्लॅक, म्हणजे आपल्याला रेड आहे तिथे मेन फेस द्यायचा आणि ते अर्थ ब्लॅक आहे तिथे अर्थिंग द्यायचं आहे. फक्त आपल्याकडं वायर नव्हता. मेन मेन गोष्ट म्हणजे लाल आणि आपला ब्लॅक, रेड आणि ब्लॅक, रेड आणि ब्लॅक नव्हता, त्यामुळे आपण जांभळाच वायर वापरले आहे. तो पण एवढा एक लक्षात ठेवायचा आहे. मेन आहे तो लालला द्यायचा आणि आपला अर्थिंग आहे तो ब्लॅकला द्यायचा आहे. पण आपल्याकडे तो वायर नव्हता, त्यामुळे आपण हे जुगाड केलेलं आणि बघू शकता अशा प्रकारे बोरिंगच्या वायर आहेत. ते बघू शकता इथं अशाच प्रकारे तीन कलर आहेत. ते प्र-, प्रकारे तीन कलर द्यायच्यात, लालला लाल, जांभळा पिवळ्याला पिवळा आणि जांभळ्याला जांभळा. बघू शकता अशा प्रकारे. आता बघू शकता अशा प्रकारे तीन वायर आहेत. रेडला रेड टाकायचे आहे. बघू शकता रेडला रेड आणि पिवळ्याला पिवळा आणि जांभळ्याला जांभळा. बघू शकता अशा प्रकारे तीन वायर टाकायच्यात. आता त्या फिट करून घ्यायच्यात. लगेच आपण फिट करून घेऊया त्या. फिट करता वेळी लगेच आपल्या हाताला जाणवतात फिट झाल्यात की नाही त्या. लगेच आपण त्या फिट करून घ्यायच्या तिन्ही वायरी. एकदम सोपं आहे. बोरिंगवाल्याला लावण्यापेक्षा त्यांना त्यांच्या फिटिंगचा चार्ज परत भाडा त्यापेक्षा आपण स्वतः करू शकतो. फक्त याला रिपेअरिंग बोर्ड नवीन आणलेला त्याला फक्त आता फिटिंग करून घेतो आपण. बघू शकता अशा प्रकारे तिन्ही वायर एकदम फिट करून घ्यायच्यात. बघू शकता अशा तिन्ही वायर एकदम जरा चेक करायच्यात आपण, लूज नाहीत काय, कारण लूज असेल तर तिथं कनेक्शन जळतो. त्यामुळे बघू शकता अशा प्रकारे आपण लावायचं आहे. स्विच ऑन करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं लाईट तर आलेलीच आहेत. आता आपल्याला स्टार्ट बटन दाबायचं आहे. व्होल्टेज बघायचं आहे. व्होल्टेज आपला भरपूर आहे. आता बटन स्टार्ट करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली मोटर चालू झालेली आहे. या प्रकारे सो सोपा आहे एकदम पद्धत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रेड रेड होता आलेला आहे, मग ग्रीन लाईट जळल्यामुळे आपली चालू झालेली आहे. आता बंद करून बघूया आपण. बंद झाले, तुम्ही बघू शकता चालू झाले का ग्रीन लाईट येतेच. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण ग्रीन बटन दाबायचं आहे. बघू शकता आता मोटर स्टार्ट झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की आणि लाईक आणि फॉलो करा.